सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी सध्या रानगव्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे त्रस्त झाले आहेत. पावसाळ्याच्या सुरुवातीला कोकणातील शेतकरी भातशेतीसोबतच विविध प्रकारच्या फळभाज्यांची लागवड करतात. या पिकांवर गणेश चतुर्थी आणि म्हाळवसापर्यंत त्यांना चांगले उत्पन्न मिळते. मात्र आता रानगव्यांचे कळप ही पिके उद्ध्वस्त करत आहेत. विशेषतः कुडाळ तालुक्यातील वाळंग तुळसुली भागात रानगव्यांचा कळप स्थिरावला असून शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. येथील शेतकरी बाळा नाईक आणि शुभम नाईक यांच्या फळभाज्यांच्या शेतीला रानगव्यांनी मोठे नुकसान पोहोचवले आहे. सुमारे तीन ते चार एकर परिसरात त्यांनी काकडी, दोडकी, भोपळा आणि भेंडीची लागवड केली होती. गणेश चतुर्थीच्या काळात या भाज्यांचे पीक हाती येणार होते, पण त्याआधीच रानगव्यांनी संपूर्ण पीक नष्ट केले. यामुळे लागवडीसाठी केलेला खर्चही निघणार नसल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. शेतकरी आता या रानगव्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करत आहेत, जेणेकरून भविष्यात अशा नुकसानीपासून त्यांची सुटका होईल.
हे गवेरेडे आले आणि रात्री आठच्या आठ दहाच्या सुमारास आम्ही रखवालीला येतो, पण त्याच्या अगोदरच येऊन सगळं हे नायनाट करून गेले. चतुर्थीच्या सीझनला हे आम्हाला व्यवस्थित पीक मिळणार असतं, त्याला आम्ही हे त्याच्यासाठीच हे वेल घातलेले. ते आता काय चतुर्थीच्या सीझनला हे काय येणारच नाही. आता नुकते कुठेतरी त्यांना प हे क पडत होते आणि ह्यांनी नु नुकसान गव्यारेड्यांनी नुकसान केलं. हे आता काय भरून निघणार नाही. खर्च केला तेवढासुद्धा उपलब्ध होणार नाही.
आम्ही दरवर्षी किमान एक चार एकरपर्यंत हा पूर्ण प्लॉट करतो. चार एकरच्या प्लॉटात किमान एक भेंडी, त्यानंतर पडवळ, दोडकी, काकडी, भोपळा अशा विविध प्रकारची आम्ही शेती करतो. पण काय होतं आहे, ह्या यंदाच्या वर्षी गवारेड्यांची एवढी नासधूस वाढली आहे की आम्ही करायला जातो आणि एक पंधरा वीस दिवसात येतात, संपूर्ण सगळ्या केलेल्या लागवडीची नासधूस करून जातात. हे आत्ता चार दिवसापूर्वी आलेला आलेले मोठा कळप आहे. काही एक दोन तासासाठी आम्ही घरी गेलो होतो जेवणासाठी म्हणून. आम्ही कं कंपल्सरी इथे ह्याची इथे असतो राखण राखोली करण्यासाठी, पण इथे उभं असूनसुद्धा काय उपयोग नाही. आम्ही जेवणासाठी घरी गेलो, मोठा कळप आला, सगळ्या भेंडीचे नुकसान केलं, काकडीचं नुकसान केलं, तिकडे जे दोडक्याची शेती केली आहे ते जोकड्या दोडक्यांचं नुकसान केलं. काही म्हणजे काही शिल्लक ठेवत नाही आहेत. एक किती पण काहीतरी बाबा नोकरी व्यवसाय सोडून जर समजा शेती करायला गेली तर आज शेतीमध्ये पण हे नाही आहे. वन अधिकाऱ्यांना बोललो, वन अधिकारी बोलले येतो म्हणून पंचनाम्यासाठी, पण अद्याप ते आले नाही आहेत. तरी पण आमची अशी विनंती आहे की आम्हाला थोडीफार तरी जो आम्ही खर्च केला आहे तो तरी सुटावा, याच्यासाठी आम्हाला थोडी तरी नुकसान भरपाई मिळावी, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. ते प्रयत्न आम्हाला मिळावे आणि नुकसान भरपाई आम्हाला मिळावी. पुढची गोष्टी मुळ मुळातनं पायाने तुडवली आहेत, कारण मोठा कळप असल्यामुळे काहीच समजत नाही आहे की काय करायचं आणि काय नाही. ते मोठा कळप येतो एका टाईमला सगळंच्या सगळं नासधूस करतायत आणि जात आहेत. आता यंदा बघूया, यंदा पुढच्या वर्षी पूर्ण ह्याच मारतले, औषधच मारत.
काय रे नुकसान होते. भेंड्याचं तर भरपूरच केलं. भेंड्याचा पण.